दिनांक सतरा एप्रिलला रात्री आठ वाजेच्या सुमारास फिर्यादी दिलीप छाजेड हे पवन लोढा यांच्या दुकानातील रोख रुपये सतरा लाख त्यांच्या मालकीच्या ॲक्टिवा मोपेडवरून घेऊन जात असताना अनोळखी तीन इसमांनी आर टी ओ ऑफिसजवळील वजन काट्याजवळ त्यांना अडवून मारहाण करून त्यांच्याकडील सतरा लाख रुपये जबरीनं चोरून नेले. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा आणि सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करणारा असल्याचं सदर गुन्ह्यातील आरोपितांचा तात्काळ शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांची गुन्हे शाखेचं पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस पथके तयार करून तात्काळ घटनास्थळी भेट देऊन त्या भागातील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली. त्यानंतर तांत्रिक विश्लेषणाचा सखोल अभ्यास करून अनोळखी आरोपितांचं नाव आणि पत्ता निष्पन्न क करून त्यांचा शोध घेत असताना दिनांक एकोणावीस एप्रिलला पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, राजेश राठोड यांना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी शनी मंदिर पेठरोड नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदर ठिकाणी पोलीस पथकानं सापळा लावून संशयित इसम संदेश सुधाकर पगारे उर्फ काळ्या यास त्याच्या ताब्यातील मोटारसायकलसह ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याचे साथीदार सागर सुधाकर पगारे, माऊ उर्फ वैभव गांगुर्डे, अतुल सय्यद, अस्लम सय्यद अशांनी मिळून केला असल्याची कबुली देऊन त्याच्या वाट्यास आलेली रोख रक्कम नऊ लाख एकोणपन्नास हजार आठशे तीस रुपये, व्हिजिटिंग कार्ड, पाकिटे, एच डी एफ सी बँकेचे चेकबुक असे काढून दिल्यानं ते जप्त करण्यात आले आहे. दरम्यान पोलीस अंमलदार अप्पा पानवळ यांना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी फुलेनगरजवळील पाटाजवळ पेठरोड येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदर ठिकाणी पोलीस पथकानं सापळा लावून संशयित दोन इसमांना अतुल सूरज सय्यद आणि अस्लम गफूर सय्यद यांना त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल, मोबाईल फोन, पाकिट, रोख रुपये यासह ताब्यात घेण्यात आलंय. सदर आरोपितांकडून नमूद गुन्ह्याच्या तपासादरम्यान एकूण रोख रक्कम तेरा लाख चौऱ्याण्णव हजार आठशे तीस रुपये आणि पस्तीस हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकल आणि मोबाईल असा एकूण चौदा लाख बत्तीस हजार एकशे तीस रुपये रुप रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर इसमांना पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. उर्वरित पाहिजे आरोपींचा शोध घेण्यात येत आहे.